जनतेची जी हजारो कोटीची लूट करतात ते शहाणे, लोकांना जे फसवतात ते शहाणे, खोट्या गप्पा मारून सामान्य जनतेच्या भावनेला हात घालतात ते शहाणे, जाहीर सभेमध्ये मोठमोठी आश्वासनं परमेश्वराची देवाची नावं घेऊन देतात ते शहाणे. अहो इतकंच काय, हजारो कोटी रुपये सरकारच्या तिजोरी म्हणून विकासाच्या नावाखाली लाटतात ते शहाणे. निवडणुकीच्या काळामध्ये 1500 रुपये आपल्या हातावर ठेवून आपल्या मताची चोरी करतात, आपलं मत खरेदी करतात ते शहाणे. आणि लोकशाहीसाठी प्रामाणिकपणे काम करणारे, रात्रंदिवस राज्याच्या, देशाच्या, जिल्ह्याच्या हिताचं काम करणारे, हा देश मजबूत राहिला पाहिजे, हे राज्य मजबूत राहिलं पाहिजे, हा परिसर चांगला राहिला पाहिजे, या परिसरातलं दुःख वेदना सगळ्या नष्ट झाल्या पाहिजे, यासाठी काम करणारे लोक वाईट. अरे कुठं चालली आपली लोकशाही आणि कुठं चाललंय हे राज्य आणि कुठं चाललाय आपला महाराष्ट्र आणि कुठे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हाला संवेदना नावाची चीज उरली आहे का? या विषयावर मी आज बोलणार आहे आपल्याशी. आणि प्रश्न आहे उस्मानाबाद किंवा आजच्या धाराशिवचे जिल्हाधिकारी kirtikiranpujar यांचा, की ज्या kirtikiranpujar यांनी tuljapurच्या तुळजा भवानी महोत्सवाच्या व्यासपीठावर तिथल्या देवीच्या एका गाण्यामध्ये आपलेही अंग हलवलं आणि हातवारे केले आणि त्यावरून उस्मानाबाद किंवा dharashiv जिल्ह्यामध्ये एक वादळ निर्माण झालं. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मी आपल्या संवेदना जिवंत आहेत का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. अधिकारी, प्रत्येक अधिकारी वाईटच असतो का? प्रत्येक व्यक्ती, आपलं प्रशासन, जर प्रशासनातले लोक वाईटच आहेत असं जर डोकं ठेवून आपण जर काम करायला लागलो तर मग या राज्यामध्ये चांगलं कोण आहे? नेते वाईट, कार्यकर्ते वाईट, प्रशासन वाईट, मग तुम्ही आम्ही चांगले कसं ठरू शकतो? असा महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. kirtikiranpujar जे धाराशिवचे जिल्हाधिकारी आहेत, हे अत्यंत तरुण आहेत, नव्याने जिल्हाधिकारी म्हणून धाराशिवला रुजू झालेत, रात्रंदिवस काम करतात, अत्यंत प्रामाणिक अधिकारी आहेत, गोर गरीब जनतेशी अत्यंत आस्थेवाईकपणे आणि आपुलकीने वागतो. लोकांचे सर्व प्रश्न, छोटे छोटे प्रश्न शांतपणाने विचारात घेऊन त्या प्रश्नावर मार्ग काढण्याचा सातत्याने प्रयत्न करतो. किंवा जिल्हाधिकारी म्हणून जी जी काही जबाबदारी आहे किंवा tuljapur मंदिर समितीचे अध्यक्ष म्हणून ज्या ज्या काही जबाबदाऱ्या त्यांच्यावर आहेत त्या सर्व जबाबदाऱ्या ते अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडतात. kirtikiranpujar हे एक अत्यंत चांगले जिल्हाधिकारी आहेत. भविष्यामध्ये लिहून ठेवा आपण, भविष्यामध्ये हे राज्याच्या मुख्य सचिव पदावर एक दिवस आपल्याला गेलेले बघायला मिळतील.
भविष्यामध्ये इतका दक्ष आणि चांगला मितभाषी, अभ्यासू आणि संवेदनशील असा तो जिल्हाधिकारी आहे. आणि या जिल्हाधिकाऱ्याने कुठे tuljapur महोत्सवामध्ये एका गाण्यावर हातवारे केले किंवा आपलं अंग हलवलं म्हणून त्यांनी नृत्य केलं, डान्स केला आणि त्यामुळं या भागामध्ये निर्माण झालेली जी अतिवृष्टी आहे त्या अतिवृष्टीनं जे दुःख आणि अडचण या भागामध्ये निर्माण झाल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. त्यांच्या जखमेवर kirtikiranpujarच्या हातवारे मीठ चोळतात. त्यांच्या जखमेवर kirtikiranpujar यांनी देवी मंदिराच्या देवीच्या एका गाण्यावर स्वतःचं अंग हलवलं किंवा तिथल्या त्या नृत्याने, तिथल्या माहोलने, तिथल्या त्या ढोल ताशाने किंवा संगीताने त्यांना ते तसं आपलं अंग हलवायला भाग पाडलं तर ते जखमेवर मीठ आहे. आणि हा अधिकारी रात्रंदिवस काम करतो, अगदी रात्रंदिवस काम करतो. कुठल्याही क्षणाला आपण kirtikiranpujar यांना जर टेलिफोन केला आणि अडचण सांगितली तर हा तरुण अधिकारी अत्यंत दक्षपणानं आपल्या प्रशासनाला आदेश देऊन पुढची कारवाई करतो. हे काय आहे? चांगलं काम करायचं नाही का? चांगल्या लोकांची गरज नाही का? चांगले जिल्हाधिकारी जर एखाद्या चांगल्या जिल्ह्यामध्ये आले तर त्या जिल्ह्याच्या विकासाला गती येणार नाही का? का प्रत्येकाला नावच ठेवायचं, प्रत्येकाला अकार्यक्षम ठरवायचं, प्रत्येकाला भ्रष्टाचारी ठरवायचं? आणि नृत्य केलं, नृत्य हा शब्द वापरतो आपण. खरं म्हणजे kirtikiranpujar यांनी त्या tuljapur महोत्सवामध्ये त्या व्यासपीठावर आपल्या अंग जे काही आपलं लयबद्ध जागच्या जागेवर हलवलं त्याला नृत्य म्हणता येत नाही, त्याला प्रतिसाद म्हणता येतो. प्रतिसाद दिला त्यांनी, तिथल्या कलावंताला दिलेला तो एक प्रकारचा प्रतिसाद आहे मित्रांनो. आणि त्यावरून तुम्ही त्यांच्यावर टीका करताय, त्यावरून तुम्ही त्यांच्यावर व्हिडिओ बनवताय आणि त्यांना दोष देताय तुम्ही. अरे आपल्या संवेदना कुठं मेल्यात? जरा बघा, पुण्या, मुंबईला, नागपूर, नाशिकाला जाऊन बघा, भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या सध्या गरबा खेळतायत. मी दाखवलं असतं तुम्हाला, परंतु पुन्हा मग आणखीन गरबा हा आमचा धार्मिक उत्सव आहे. गरबामध्ये दंग असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या तुम्हाला चालतात आणि kirtikiranpujar चालत नाही. किंवा शोभा जाधव ज्या निवासी उपजिल्हाधिकारी धाराशिवच्या, त्या चालत नाही. देवीच्या दरबारामध्ये, देवीच्या नावानं सुरू असलेल्या महोत्सवामध्ये देवीच्या गाण्यावर जर अशा प्रकारचं जर अंग हल्ला असेल एखाद्या अधिकाऱ्याचं, तर मनस्वी मनापासून त्याने त्या कलावंताला, त्या कलेला, त्या वाद्याला, त्या संगीताला, त्या माहोलला, त्या भावनेला दिलेली ती दाद आहे. याची अक्कल तुम्हाला आहे का?
धाराशिवचे खासदार omrajenimbalkar, आपण तुमच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये चांगलं काम केलं, कौतुक झालं तुमचं, मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कौतुक झालं तुमचं, ते पाण्यातून नागरिकांना वाचवण्याचं कौतुक झालं किंवा एकूण कामाचं कौतुक झालं. परंतु तुम्ही या kirtikiranpujarविषयी जे भाष्य केलं ना omrajenimbalkar, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही विरोधक आहात म्हणून वाटतं ते बोलू नका, किंवा विरोधी पक्षात आहात म्हणून तुम्ही एखाद्या चांगल्या अधिकाऱ्यावर अशा प्रकारचे ताशेरे ओढण्याचं काम तुम्ही करू नका. चांगल्या अधिकाऱ्याची तुमच्या जिल्ह्याला गरज आहे. तुम्ही जसे सांगताय की माझ्यासारखा खासदार या जिल्ह्याचा विकास करणार आहे, तुमची जशी dharashiv जिल्ह्याला गरज आहे ना ओमराजे, तशी गरज या अधिकाऱ्याची सुद्धा आहे किंवा अशाच चांगल्या अधिकाऱ्यांची गरज आहे. चांगल्या अधिकाऱ्याचं कौतुक करायला शिका. उस्मानाबाद जिल्हा किंवा dharashiv जिल्हा हा मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये पूजार सारखे जर 10-5 चांगले अधिकारी आले तर जिल्ह्याचा कायापालट होईल, जिल्ह्याचं प्रशासन दक्ष होईल, अत्यंत चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यातल्या नागरिकांना सुविधा मिळतील. संकटाच्या काळामध्ये असे अधिकारी अहोरात्र काम करतात, अशा अधिकाऱ्याच्या पाठीवर थाप द्या, कौतुक करा त्यांचं. तुमच्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा एखाद्या चॅनलचा बूम तुमच्या तोंडासमोर आला म्हणून तोंडसुख कुणावरही घेऊ नका. तुमचं तोंड एक आहे, परंतु सृजनशील समजदार जे लाखो लोक असतात त्यांना तुमचंही ओमराजे हे पटलेलं नाही. पूजार हा चांगला अधिकारी आहेच आणि कसल्याही प्रकारचा गुन्हा, गैरकृत्य या अधिकाऱ्याने केलेलं नाही किंवा कसल्याही प्रकारची जखमेवर मीठ त्यांनी चोळली नाही. जखमेवर मीठ चोळतंय सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि त्यांचे सर्व मंत्री आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, यांना बोला ना, यांना बोला. हे काय देतात शेतकऱ्याला बोला, कसं पुनर्वसन होणार आहे या विषयावर बोला, कशी मदत मिळणार आहे या विषयावर बोला, कसा विमा मिळणार आहे या विषयावर बोला. एखाद्या अधिकाऱ्यावर त्यांनी एखाद्या महोत्सवामध्ये ज्या महोत्सवाचा ज्या मंदिर समितीचा तो अध्यक्ष आहे त्यावर एवढं तुम्ही वातावरण निर्माण करता आणि खच्चीकरण, मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करता अशा चांगल्या अधिकाऱ्याचा. मी kirtikiranpujarना दुरून पाहतो, मी त्यांच्या कामाची माहिती घेतली, मी प्रत्यक्ष आयुष्यात त्यांना कधी भेटलोही नाही. एका समारंभामध्ये केवळ त्यांचं एक भाषण मी केवळ ऐकलं होतं आणि त्या व्यक्तीची कशी दृष्टी आहे काम करण्याची ती एका क्षणामध्ये, 2 सेकंदामध्ये माणसाला कळते ना. आणि अशा अधिकाऱ्यावर तुम्ही लगेच टीका करायला सुरुवात करता. काही पत्रकार मंडळी, खरं म्हणजे पत्रकार, मी विनंती करणार आहे पत्रकार मंडळींना हात जोडून, नका रे नका, असं करू नका. अधिकारी चांगला आहे, त्याच्या पाठीशी राहा, त्याचं कौतुक करा, त्याला धीर द्या, त्याची हिंमत वाढवा काम करण्याची गरज आहे. धाराशिवला kirtikiranpujar यासारख्या अत्यंत दक्ष आणि कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्याची धाराशिवला गरज आहे. त्यांना बदनाम कृपा करून करू नका.
तुळजाभवानी मातेच्या उत्सवामध्ये खरं म्हणजे अशा परिस्थितीमध्ये हा उत्सव व्हावा का होऊ नये हाही एक वेगळा प्रश्न आहे. उत्सव होऊ नये तर मग tuljapurच्या मातेची ही जी यात्रा या परिस्थितीमध्ये सुद्धा होते, ही व्हावी का होऊ नये असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. ज्या ज्या गोष्टी घडतात ते घडत राहतात. आपल्याला ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचं कौतुक करण्याची आपली प्रवृत्ती असली पाहिजे. चांगल्या दृष्टीनं समाजाकडे, चांगल्या दृष्टीनं अधिकाऱ्यांकडे पाहण्याची दृष्टी आपली असली पाहिजे. केवळ त्यांना बदनाम करायचं किंवा आपल्या न्यूज चॅनलचे व्ह्यूज वाढावेत, आपला TRP वाढावा यासाठी एखाद्या अधिकाऱ्याच्या अशा प्रकारच्या अत्यंत सामान्य आणि सहज सुलभ कृतीचं विकृतीकरण करायचं, हा प्रकार महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकाला, संवेदनशील नागरिकाला आणि ज्याला ज्याला कळतं हे चूक आहे का बरोबर आहे त्याला अजिबात मान्य नाही. मग तो कोणीही केलेला असेल, dharashivच्या संपूर्ण जनतेला मी आवाहन करणार आहे, आपण सर्वजण या तरुण तडफदार अधिकाऱ्याच्या पाठीशी राहा आणि बघा मी काय म्हणतोय, हा माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, जा एखादं काम घेऊन त्या जिल्हाधिकाऱ्याकडं, तुम्हाला निराश करणार नाही, तुम्हाला बाहेर थांबा म्हणणार नाही, तुम्हाला दुसरीकडे ढकलणार नाही, ते तुम्हाला उद्या परवा या म्हणणार नाही. तुमच्याशी अत्यंत अत्यंत शांतपणानं तुमचा विषय समजून घेईल, शांतपणानं तुमच्या फाईलवर शांतपणानं कारवाई करेल आणि तुम्हाला धीर देऊन, दिलासा देऊन तुम्हाला हसत बाहेर पाठवेल. एवढा समजदार आणि चांगला अधिकारी, त्याला कृपा करून कोणी बदनाम करू नका. बाकी अनेक असे अधिकारी असे आहेत याच dharashiv जिल्ह्यामध्ये, किती लोकांची नावं सांगायची आहेत, जे की रात्रंदिवस ढाब्यावर असतात, दारूच्या गुत्त्यावर असतात, भ्रष्टाचारामध्ये त्यांचा अखंड संपूर्ण शरीर बुडालंय. एक एक नावं आता भविष्यामध्ये आपल्या पुढे येतील तेव्हा आपल्याला कळेल की कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. एका दक्ष अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये हे जे काही रान पेटवण्याचा प्रकार केला त्या पाठीमागे सुद्धा काही अधिकारीच आहेत, काही अधिकारीच त्या जिल्ह्यातले काही अधिकारी आहेत ज्यांना kirtikiranpujar याचा प्रामाणिकपणा, त्यांची इमानदारी, त्यांचं अत्यंत दक्ष असणारं प्रशासन आवडत नाही, त्या लोकांनी हा सगळा कांगावा केलेला आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण सर्वांनी अशा एका चांगल्या अधिकाऱ्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. उस्मानाबादच्या खासदारांनी, उस्मानाबादच्या आमदारांनी, उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी, सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांनी सुद्धा, अरे सरकार येतात जातात, राजकारण राजकारणाच्या जागेवर राहतं, परंतु चांगल्या अधिकाऱ्याचं कौतुक करण्याचे दानत धाराशिवकरांच्या मनामध्ये नव्याने निर्माण करण्याची गरज आहे, ती भविष्यामध्ये निर्माण व्हावी इतकीच अपेक्षा आहे आणि आजही इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य करण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.